अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. तर आता लवकरच षड नव नवरात्र सुरू होणार आहे आणि ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या खंडोबाची सेवा करायची आहे. तर एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत ही षड नवरात्र असणार आहे. म्हणजे आता मार्गशीर्ष महिना, आता अमावस्या झाली की लगेच मार्गशीर्ष महिना सुरू होतो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी षडनवरात्र सुरू होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवातीचे सहा दिवस षडनवरात्र असणार आहे आणि याच्यामध्ये खंडोबाची सेवा करायची. खंडोबा म्हणजे जेजुरीचे खंडोबा, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोकांचे कुलदैवत ते खंडोबा आहेत आणि हे महादेवांचा एक अवतार आहे तो, आणि यांची सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, आपण देवीची सेवा करतो पण तितकंच महत्त्वाचं आपल्या कुलदेवाची सेवा करणंसुद्धा आहे. आणि खंडोबाची सेवा म्हणजे आपल्या वडिलांची सेवा आणि आपल्या ते कुळांचा उद्धार करत असतात, कुळांचं संरक्षण ते करत असतात. तर ही सेवा कशी करायची, त्याचबरोबर ही सेवा कोणी करावी त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एकवीस नोव्हेंबरला आता सर्वांनी सेवा करायची. आता घट आपण जसा देवीचा घट बसवतो तसाच खंडोबाचा सुद्धा घट बसवायचा. खंडोबाचा टाक नसेल तर टाक आणून घ्या. त्याच्यानंतर ही सेवा सहसा घरातल्या पुरुषांनी करावी. महिला देवीची सेवा करतात आणि पुरुषांनी कुलदेवाची सेवा करायची असते. म्हणजे षडनवरात्रामध्ये उपवास करून घट बसून त्यांची सेवा करायची, म्हणजे मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ वाचायचा आणि त्याचं पारायण करायचं. तुम्हाला स्क्रीनवर याचा फोटो दिसत असेल, सेम तसा ग्रंथ नसेल तर केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही तो ग्रंथ मिळून जातो किंवा धार्मिक दुकानात सुद्धा तुम्हाला तो इझिली ग्रंथ मिळून जातो. याची सेवा सर्वांनी करावी. आता ह्या ग्रंथाची सेवा कशी करायची? ज्यांच्या घरामध्ये बापलेकाचं जमत नाही, त्यांचा छत्तीसचा आकडा आहे, बाप घरात आला तर लेक बाहेर जातो, लेक घरात आला तर बाप बाहेर जातो, म्हणजे असा प्रकार तुमच्या घरात होत असतील तर दोघांनाही ह्या ग्रंथाची सेवा करायला लावा. नक्कीच त्यांच्यातला जे काही मतभेद आहे तो कमी होईल आणि ते एकमेकांशी बोलायला लागतील. पाच रविवार हा उपाय त्यांना करायला लावायचा, ही सेवा करायला लावायची उपवास करून. आणि आता षडनवरात्र येतच आहे तर ह्या पा ग्रंथाचं पारायण जास्तीत जास्त करायला लावायचं. आता सहा दिवस नवरात्र असते ही षडनवरात्र, तर सहा दिवसामध्ये सहा पारायण होतात. खूप सोपा ग्रंथ आहे, मराठीमधून आहे, वाचायला पण आपल्याला वाचते वेळेस कळतो ग्रंथ हा. त्याच्यामुळे महिलांनी ही सेवा न करता पुरुषांनी जर केली तर त्याचा अधिक फायदा आपल्याला होत असतो. आता बघा, आई आपली कशी असते की आई जास्त मुलांचा राग धरत नाही, कारण आई मयाळू असते, तिला लवकर ती लगेच तिचा राग सोडून देते. पण बाप कसा असतो की थोडा धिट्ट असतो आणि पटकन बापाला माया येत नाही, म्हणजे एकदा राग जर आला तर तो पटकन जात नाही असं असतं. तसंच असतं खंडोबाचं सुद्धा तसंच आहे. आपण जर आता आपण देवीला एखाद्या वेळेस जर नाही गेलो तरी ती समजून घेते आणि आपल्या अडीअडचणी वगैरे ती समजून घेते. पण बापाचं तसं नसतं. बापाला असं वाटतं की हा का आलाच नाही असं असतं. त्याच्यामुळे खंडोबाचं जे काही आहे मान सन्मान, वर्षातून एकदा त्यांच्या दर्शनाला जाणं हे झालंच पाहिजे. तर काय करायचं आहे या शरनवरात्रामध्ये, आपण जसं देवीचा घट बसवतो तसा घट बसवा, नाही बसवत तर नका बसू, पण ह्या ग्रंथाची सेवा नक्की करा. तर ग्रंथाची सेवा कशी करायची? आता पुरुष असतील तर पुरुषांना उपवास करायला लावायचा, म्हणजे सहा दिवस. आपल्याला वांग खायला सुद्धा वर्ज्य असतं, आपण वांग खात नाही. हे वांग कधीपासून आपलं बंद होतं? आता ही चंपाषष्ठी येते तेव्हापासून आपलं वांग खाणं चालू होतं आणि ते आपण आषाढी एकादशीपर्यंत तो त्याचा तो नियम आहे तो पाळत असतो. म्हणजे ते वांग खाणं आपलं बंद असतं आषाढी एकादशीपर्यंत. आपण त्याचं व्रत पाळत असतो, कारण खंडोबाचं खंडोबांना वांग खूप जास्त आवडतो आणि ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांना हे नियम तर माहितीच असतील की वांग खायला चालत नाही. तर आषाढी एकादशीच्या नंतर मग वांग खाणं आपलं परत बंद होतं, तर ते चंपाषष्ठीपर्यंत. तर असं हे नियम आपल्याला पाळावं लागतात, म्हणजे व्रत आपल्याला त्याचं पाळावं लागतं खंडोबा आपलं कुलदैवत जर असेल तर. तर काय करायचं आहे आता बघा, घरामध्ये पुरुषांनी सेवा करायची. आता सेवा कधी केली तरी चालते, दिवसभरातून कधीही सेवा करा. तुम्हाला ड्युटी असेल, बाहेर जात असाल तर कधीही करा, दिवसभरातून कधी सेवा सेवा ही करू शकता. अगदी दुपारी बारा साडेबाराच्या वेळेस पण तुम्हाला ही सेवा करायला चालते, संध्याकाळी चालते, दिवस सकाळी चालते, कधीही करा, पण सेवा मात्र नक्की करा. तसं तर आपण नेहमी याचं वाचन करायला पाहिजे, याची सेवा करायला पाहिजे, पण होत नाही तर कमीत कमी ह्या सहा दिवसामध्ये तरी करा. कारण मंगळवार हा देवीचा वार असतो आणि रविवार हा खंडोबाचा वार असतो. पुरुषांनी रविवार उपवास करायचा असतो, तसा खंडोबाचा वार आहे आणि महिला मंगळवार करतात. तर ही सेवा कशी करायची? शांत बसा ग. तर बघा, ग्रंथामध्ये दिलेला आहे सर्वात पहिली सेवा काय करायची. खूप सोपा ग्रंथ आहे, मराठीतून आहे, एक सव्वा तासात वाचणं होतं. तुमची स्पीड जर वाचण्याची जास्त असेल किंवा नेहमी तुम्ही हा ग्रंथ वाचत असताल तर तुम्हाला इझिली तो ग्रंथ सोपा जातो वाचायला. मराठीतून आहे त्याच्यामुळे अजून सोपा जातो, वाचते वेळेस समजतो आपल्याला ग्रंथ आणि त्याच्यामध्ये सर्व काही आपल्याला समजतं. तर ग्रंथामध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही वाचायचा, पूर्ण ग्रंथ वाचा. जसा दुर्गा सप्तशती आहे, दुर्गा सप्तशती कसा अगोदर आपल्याला काही वाचावं लागतं, त्याच्यानंतर आपण अध्याय वाचायला सुरुवात करतो, तसंच हा ग्रंथ आहे. त्यापासून हा ग्रंथ वाचायचा. एक ते चौदा अध्याय असतात, चौदा अध्याय वाचून घ्यायची, त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना, त्याच्यानंतर खंडोबाची आरती, हे सर्व काही सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर खंडोबांचा मंत्र, त्याचासुद्धा जप करायचा आहे. आता बघा, ह्या खंडोबाच्या सेवा आपण जर केल्या ना तर खंडोबाची अधिक कृपा आपल्यावर होत असते. आणि आणि ही सेवा करत असताना पूर्ण ब्रह्मचर्याचं पार पा पालन करायचं. कारण आपण नवरात्रामध्ये कसं नऊ दिवस आपण घर स्वच्छ करतो, देवीचा घट बसवतो, पूर्ण नियम त्याचे पाळत असतो. त्याच्यानंतर खाण्यापिण्याचे नियम आता तसंच न षडनवरात्रामध्ये सुद्धा करायचं. आपलं सर्व घट बसवायच्या आधी आपलं सर्व घर स्व घर स्वच्छ करायचं. घर स्वच्छ म्हणजे असं नाही की पूर्ण दसराच काढायचा, तसं नाही आहे. जे घरातले आपण रोजचे जे काही वापरायचे आहे ते सगळं स्वच्छ करायचं आपले, कारण आपल्या पाच सहा दिवस पुरुषांना उपवास असतो, त्याच्यामुळे त्यांच्या आत झोपायचे अंथरूण पांघरून धुवून घ्यायचे. त्यांना उपवासाचं उपवास पाच सहा दिवस असतो, त्याच्यामुळे त्यांच्या उपवासाची तयारी करून ठेवायची. आणि जे पुरुष उपवास करत नसतील तर त्यांना म्हणजे समजावून सांगा, समजावून सांगितलं ना ऐकलं तर अजून चांगलंच, नाही जर ऐकलं तर मग नुसतं घट बसून त्यांची सेवा करायला लावा. तर पूर्ण तयारी करून घ्यायची, घट बसवायची. घरा घट बसवल्या घरात दोन तीन टाईम गो दोन टाईम गोमूत्र शिंपडायचं आणि ब्रह्मचर्याचं पूर्ण पालन करायचं. बघा आपण खंडोबाची सेवा करत आहोत. खंडोबा म्हणजे आपले कुलदैवत आहेत आणि कुलदैवताची सेवा करत असताना कोणतंही विघ्न यायला नको, सेवेमध्ये खंड पडायला नको, त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे, कारण मांसाहार आपण देवीचा घट देवा आपण कुलदैवताचा घट बसवलेला आहे, त्याच्यामुळं आता बघा काही मग पुरुष ऐकत नाही, पण त्यांना समजून सांगायचं, कारण हे सहा दिवस ना खूप महत्त्वाचे असतात. याच्यामध्ये आपल्या कोणत्याही बघा आपली जी काही सेवा असतात ना खूप सोप्या सेवा आहेत, खूप सोप्या सेवा करून दिलेल्या आहेत आपल्याला. फक्त त्याचे नियम पाळून जर आपण ह्या सेवा केल्या ना तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतो, त्याच्या सेवेचं पूर्ण फळ मिळतं. नाहीतर मग आपण इकडे इतकं करतो आणि याचे थोडेसुद्धा नियम आपण पाळत नाही, मग त्याचा त्याच्यापेक्षा न केलेलंच बरं. मग म्हणजे दोष तरी आपल्याला त्याचे लागणार नाही. त्याच्यामुळं करायचं असेल ना तर पूर्ण नियम पाळूनच करा, कारण हा कुलाचार आहे आपला. कुलाचार हा नियम धर्म पाळूनच करावा, म्हणजे त्याचा कोणताही दोष आपल्याला लागत नाही. त्याच्यामुळे खंडोबाची सेवा करत असताना नियम पाळा आणि पुरुषांना सेवा करायला लावा. आता घरातले पुरुष ऐकत नसतील तर महिलांनी हा ग्रंथ वाचला तरी चालतो, कारण घरामध्ये आपल्या खंडोबाचा टाक असतो, तर त्यांच्यासमोर आपण ही सेवा करायची. जर घरी होत नसेल, आसपास केंद्र असेल तर केंद्रसुद्धा ह्या ग्रंथाची सेवा घेतली जाते. तिथे सामूहिक पद्धतीने तुम्ही जर केली तर अजून चांगलं, तिथे जो जाऊन सेवा करा. सव्वीस तारखेला आपण चंपाषष्ठी साजरी करतो, म्हणजे आपल्या ह्या शरण नवरात्रीची जी काही सांगता होते, मग तळी उचलून आपण आपल्या सेवेची सांगता करत असतो. तर बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर वांग्याचं भरीत करून आपण तळी उचलत असतो, त्याची तळी उचलून आपण त्या सेवेची आपल्या सांगता करत असतो. तर नक्की ही सेवा करा, घट नाही बसवला तरी ही सेवा करा. व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.